मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आल्यानं सकल मराठा समाजाकडून राज्यभरात आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर शिवसेना एकनाथ शिंदे गटानेही आनंदोत्सव साजरा करत एकच जल्लोष केला. यावेळी राजेश क्षीरसागर यांनी शिवसैनिकांसह छत्रपती शिवाजी चौक इथं एकत्र येत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी त्यांनी मराठा आरक्षणाविरोधात बोलणाऱ्या छगन भुजबळ यांचाही शेलक्या शब्दात समाचार घेतला.
देशातील तमाम मराठा समाजाच्या दृष्टीनं आजचा एक ऐतिहासिक निर्णय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. 54 लाख नोंदी कुणबी समाजाच्या या शासनानं हुडकून काढत आज सगळे सोयऱ्यांना देखील आरक्षणाची प्रमाणपत्र देण्याचा शासनानं त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. ज्या पद्धतीनं जरांगे पाटील नेहमी म्हणायचे की मराठा समाजाला न्याय हे एकनाथ शिंदेच देणार, त्या सत्यात उतरवलेला आहे. मराठा समाजावरचे यापूर्वीचे सर्व आंदोलनातले, आरक्षणाच्या आंदोलनातले गुन्हे पाठीमागे घ्यायचं शासनानं ठरवलेलं आहे आणि त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त कुटुंबांना देखील न्याय देण्याचं ठरलेलं आहे. आणि याचबरोबर इतर समाजातील नागरिकांना कोणता धक्का न लावता अशा पद्धतीनं मराठा समाजाला न्याय देण्याचं सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेच्या दसरा मेळाव्यामध्ये छत्रपती शिवरायांची शपथ घालून जे काम त्यांनी केलं होतं ते आज करून दाखवलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं त्यांचं तमाम मराठी माणसाच्या वतीने या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो. कुठलीही गोष्ट आपण सकारात्मक घेतली पाहिजे. पुढं काय होणार आहे आणि मराठा समाजाला परत काय अडचण येणार आहे त्यासाठी सरकार खंबीर आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे की क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये देखील अत्यंत संयमी आणि अत्यंत सावध आणि अत्यंत मराठा समाजाला पूरक अशी भूमिका या शासनानं मांडलेली आहे. त्याचबरोबर 54 लाख नोंदी कुणबी समाजाच्या मराठा शासनानं त्या ठिकाणी समितीनं शोधून काढलेले आहेत आणि त्याचबरोबर सर्व समाजाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करत केलेलं असताना अनेक विधितज्ञ काही म्हणत असतील तर आमच्याकडे देखील विधितज्ञ आहेत. मराठा समाजाला आरक्षण टिकणारं हे आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि हे दिलेलं आहे. आता आरक्षण आम्ही जाहीर केलं नाही आहे, पण कुणबी ज्यांची दाखले मिळालेले आहेत त्यांना प्रमाणपत्र म्हणजे हे पूर्वीचाच नियम आहे, या नवीन काय आम्ही केलेलं आहे, फक्त हा इम्प्लिमेंट करण्याच्या दृष्टीने शासनानं निर्णय आज दिलेला आहे आणि याला काही विधितज्ञांचं किंवा इतर काही अडचण असण्याचं काही कारण नाही. त्यामुळे आजचा जो निर्णय झालेला आहे हा पूर्ण कायद्याचा अभ्यास करून झालेला आहे. पुढच्या काळामध्ये याला कोणताही धोका नसेल असं माझं मत आहे.
लढा उभारतो तर त्याला कसं उत्तर देणार?
ओबीसी बांधव हे निश्चितपणे ज्ञात आहेत, त्यांच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता ज्या पद्धतीने एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल, त्यातला पहिला टप्पा एक ऐतिहासिक निर्णय मराठा समाजाच्या दृष्टीनं जाहीर झालेला आहे. भुजबळांना मी या ठिकाणी आव्हान करतो की राजकारणाचा एक काही मर्यादा असतात. तुम्ही शासनाचे एक मंत्री म्हणून काम करता आणि शासनाचा निर्णय जो काही आहे तो कुठल्याही इतर समाजाला धोका न लावता देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही चुकीच्या पद्धतीनं इतर समाजाला उचकटण्याचं काम करू नये, अन्यथा सन्माननीय मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
यावेळी शिवसैनिक व मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.